डावरे काकाकडे आपण आज आज लावलो आहोत आणि ह्यांच्याकडं खालची बाग पण आहे आणि गच्चीवरील बाग पण आहे. आणि आता वय सरांचं साधारणतः सत्तरच्या सिक्स्टी एटच्या आसपास आहे आणि त्यांची फॅमिली सध्या मुंबईला आहे आणि ते इथं येऊन आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला एक चक्कर मारून.
मी दहा दिवसाला एक, आठ दहा दिवसाला येतो.
तर काकाला असं विनंती करतो की तुमचा आधी तुम्ही परिचय द्या आणि इथं ही बाग कधीपासून सुरू केली ह्याच्याविषयी माहिती द्या.
एक हा मी प्रमोद डावरे, मी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस केली, रिटायर झालो. आणि पण हे घर मी नाईन्टी फोरमध्ये राहायला आलो तिथं, नाईन्टी फोरमध्ये. आणि आधीपासून कुंड्याचा शौक असल्यामुळं मग त्यावेळेस आल्यावर हे बाजूचं जे आहे ना कॉर्नरचं घर मिळालं. तर माझ्याकडे आई वडील सुद्धा होते त्यावेळेस नाईन्टी फोरला. तर आई सुद्धा आमची तितकीच ॲक्टिव्ह अति, म्हणजे तेवढं एज असून. तर हे समोरचे जे रोड आहे त्या पूर्ण रोडला मी ह्याचे जे गज उरले होते ते सहा एम एम चार एम एम मी काय केलं, अँगल आणले, सिमेंटमध्ये गज फसवले समोर सुद्धा पूर्ण तिथून ते इथपर्यंत. आणि तीन ट्रॅक्टर माती आणली, ती मातीचा ढिगारा मिसेस मी आणि आईनी पसरवला सगळीकडे बाहेर. ही ही गार्डन आणि हे पूर्ण. आणि त्या त्यावेळेस इतकी झाडं लावली नर्सरीमध्ये जाऊन आणून बाहेर, आणि वेल्डिंगवाल्याला बोलून त्या गजाचं हे करून घेतलं प्रोटेक्शन, कारण लाल गाई येतात राजस्थानच्या, ते काही खातील म्हणून. मग त्यावेळेस मी जवळपास ऐंशी गुलाब बाहेर लावला होता आणि काकलामधून आणले तर काही काही गुलाबाला शंभर शंभर गुलाब येऊ लागले, जमिनीत येते पण इकडं नाही. आणि कुठल्याच ह्याला माळी नाही, आम्हीच आणायचं आम्हीच लावायचं. आणि हे बाहेर बाहेर केली, प्लस आत मग कुंड्या आणायला सुरू केल्या, बाहेरची गार्डन डेव्हलप केली. त्याच्यात मग आम्ही पालक काढली, मेथी काढली, असे काही भाज्या. प्लस इथं मोठा हाऊस होता, घर बांधताना एक हाऊस करते ते पाच हजार लिटर टँकर बसल असं. पण मला आधीपासून हाऊस आवडत नाही, मला ती आधी कल्पनाच नव्हती. पण कॉन्ट्रॅक्टरने हाऊस बनवला तर मला हाऊस नकोच होता. मी काय केलं, ह्याचं वेस्टेज एक मटेरियल आहे घर बांधल्यावर, ते बाहेर नेल्यापेक्षा हौदात टाकलं अर्ध, आणि दोन ट्रॅक्टर माती टाकली हौदात, आणि एक मी जाळ काढली, एक मोठी कुंडी झाली. त्या हौदात आम्ही भाज्या काढल्या, वांगी, मका, इतक्या भाज्या सुंदर आल्या त्या हौदात, कारण ती मोठी हे झाली, त्यात खूप भाजीपाला काढला. आणि सुरुवातीला गाडी नव्हती तर मागे सुद्धा आम्ही भाजीपाला म्हणजे लिंबूचं झाड होतं, हे होतं, पण गाडी घेतल्यानंतर ते काढले, तिथं हे गेली, मग कुंडीत सुरू केले. तर बाहेरची गार्डन त्यावेळेस डेव्हलप झाली होती, मग ते त्यावेळेस फक्त अशोका राहिले आता, आणि इकडची गार्डन ठेवली. आणि इकडं मग ते सिडकोवाल्यांनी अतिक्रमण काढले. इव्हन ही काढायला आले होते त्यावेळेस मी ते ऑब्जेक्शन घेतलं. त्यांनी काय केलं, मी हे पाहायचे ते आणलेले लाकडी, तर सुरुवात लावला होता सिंगल बार, जाणारे येणारे लटकत होते, म्हणजे घरात लावलं फक्त दोघं किती लटकला, जाणार त्याखाली माती टाकली होती इथं कोपऱ्यावर बाहेर, आणि गार्डन, तर त्यांनी तेही काढून दिला.
मग मागच्या वेळेस मी आलो, म्हणलं मागच्या वेळेस ते अतिक्रमण झाले. म्हणलं सिडकोचा नियम आहे की प्रत्येकाने घराबाहेर झाड लावल्याशिवाय कम्प्लिशन देत नाही. आणि पूर्वी ट्री गार्ड देत होते सिडको की तुम्ही झाड वाढवताय, तुम्ही पाणी टाकताय, ते झाड आमचं आहे, कंपाऊंडच्या बाहेर तर सिडकोच आहे.
हम्म.
हो,
त्यांनी नंबर टाकले अशोकावर, पाणी मी वाढ टाकलं वाढवलं आणि मग हे अतिक्रमण काढून दिलं. हे काढायला आलेलं असताना मी होतो बायचा, ते अतिक्रमणवाले आले काढायला, मी तिथं हिरवा पडदा लावला होता, म्हणजे ऊन लागू नये म्हणून, काही पश्चिम आहे. तर ते म्हणलं काय नाही हो, सब निकाल झालो म्हणजे ते अतिक्रमण. ते कोर्टाने आदेश दिले होते त्यांना, त्यांचे काही हे नाही. तर पोलीसचे दोन गाड्या ते अतिक्रमण या रोडचे ते हे सगळीकडून हे आणतो आणि घरातल्या कुट्यातले बनवतो. एकाचे दोन दोन करावंच लागते, नाही तर कुंडीचे जागा राहत नाही. असे वाढत गेले ते. मग खाली जागा सगळी ऑक्युपाय झाल्यावर म्हणलं गच्चीवर राहू आता, ते आता ते तर जाणार नाही ना देव, मग ते सॅच्युरेट झालं. तर म्हणलं गच्चीवर आपल्याला भरपूर स्टँड हे ते करता येईल. मग शेड बनवून घेतलं आधी, की ते ऊन फार असतं इकडून आणि पश्चिमेकडून ऊन, म्हणून मग शेडला ते हुक सुद्धा जाऊन आणले.
हम्म.
म्हणले ह्यालाही हँगिंग लावू. बरं ते हुक इतक्या उंच होते की तिथं लावले तर कसं होईल. मग ते अशी आयडिया आली की
पाणी टाकायला.
जय सगळे.
मोठ्यामध्ये स्टीलचे हे मिळते, आपले किचन ट्रॉली बनवतेत ना, बस त्यांच्याचकडे त्या त्या रॉडचे रॉडचेच असते.
भांडे, हा. हो ना.
आणि त्या किचन ट्रॉलीवाल्याकडून त्याला असं दोन्ही साईडला हुक करून घेतो, म्हणजे त्या नुसते अडकवलं खाली येते हाताने आणि केव्हाही काढता येतं. तर हा, आणि इव्हन कुंडी खाली काढता येते मेंटेनन्सला, असं घेता येते होते.
ते एम वन मध्ये इथं पण आहे लहान भांडे जवळ इथं.
आणि प्लस ते तिथली सपली निघून जाऊ शकते.
हम्म.
गच्ची खराब होते.
हम्म.
आणि हे म्हणजे सुकतं ना, इव्हॅपरेट होतं पाणी पडलेलं जरी असं आपण नाही झाडलं तर ह्याला ते वरच पाहिजे.
हा.
कुंडी खाली असली की ते खराब झाली, गती खराब झाली, किडे तयार तयार झाले बारीक कीड. मग आणि शिवाय पाहता मी असे हे आणले, हे होलसेल पन्नास रुपयाला एक कुंडी आणली.
बरं, इथं लक्षात आलं का काकांनी कुंड्या वर का ठेवल्या आणि ते कुंड्या वर ठेवण्याचं कारण काय, आणि आपल्या कुंड्या खाली असल्यामुळे कुंडीच्या खाली काय काय घाण होते आणि आपला कलर गच्चीचा पूर्ण कलर जातो, पापुद्रे जायला लागतात आणि
हा नाही हो नाही नाही हा घाण होती, गोमी होत्या गोम. हो
नाही नाही, काही
ते
हो हो,
दिवसांनी ती
हे व्हायला लागतं.
आणि गोम होत्यात मेन
माती सिमेंट खाते.
हां, सिमेंट खाते.
म्हणजे गोम.
हां, माती माती पण सिमेंट खाते, सिमेंट खाऊन टाकते.
काही सिमेंट खाते ना.
मग ती खरं परत आता म्हणून त्यानंतर आपल्याला गच्ची लिकेज व्हायचा आपल्याला प्रॉब्लेम वाटतो.
आणि हे पहा अजून स्वस्तात आहे. आता ह्या स्टँड नसेल करायचे तर हे अँगल आहेत ना, हे पहा मी तिथे लावलेले, मी ते अँगल आणले पन्नास रुपयाला.
हा.
काय काय
हा, ते माठ ठेवायचं.
आणि हा जो हे जे दोन फुटी हे जे असतात ना, त्या टाईल्स वाल्याकडे जायचं, तुमच्याकडे स्पेअर बॉक्स कोणता आहे, दोनशे रुपये सहा सहा ह्याचा बॉक्स देतोय, तर आपली एवढी लाईन कंप्लीट होते त्याच्यात.
हा, टाईल्स आणल्या, टाईल्स. हम्म.
अरेंज केलं ना असं ते आले केलं तर मग हे वर बरेचसे मी त्याच्यावर केले अरेंज.
हो ना, स्टँड भरपूर दिसत आहे.
हा,
सगळे खाली स्टँड आहे, कोण कोणतीच याच्यावर गच्चीवर कोणतीच नाही.
आणि ते हे केलेले त्या स्वस्तात फरशा आणल्या.
ते माठ ठेवायचं ना तुमचं, ते माठ ठेवायचं ना, ते त्याच्यावर तुमचं केलं.
तर ते बाहेर सत्तर ऐंशी सांगते ते, परंतु भाजी बाजारात एक दुकान आहे, त्याकडे होलसेल मिळतं ते पन्नास रुपयाला देते ते.
ते आणायला पण सोपं आहे, एकात एक एकात एक घालून
एखादे ऍक्टिव्हावर हे सगळं आत जाऊन आणलेलं आहे ते. म्हणजे
ऍक्टिव्ह
विकून टाकली ना ऍक्टिव्हावर फिरतात.
नाही, इंडिका असताना सुद्धा तिथं टाकत होतो. मग ती एखाद दिवशी लेबर आणून ती माती ड्रम मध्ये भरायची. हे पहा, वर सुद्धा दोन ड्रम आहेत. कारण बाहेर खराब होईल, हे होईल, आपल्या अ, एका दिवसात थोडंच लावणार आहेत आपण. मग मी खालच्या ड्रम मध्ये, या ड्रम मध्ये ती माती आणायची. त्याच्यानंतर कंपोस्ट खत, कंपोस्ट खत जिथं मिळेल तिथून मी साठ साठ किलोची ती गोणी घेऊन येत होतो, पन्नास किलो ते साठवून ठेवायचं खाली. आता ते खालचे अंडरग्राऊंड आहे ना, म्हणजे तिथं पाणी लागणार नाही म्हणून मी तिथे ठेवलेले असते. अं, कम आणि बा- दहा रुपये बारा रुपये किलो प्रमाणे मिळतं कंपोस्ट खत.
उस कंपोस्ट खत में कीड़े आते हैं. पिछली बार मैंने एक लाया और एक बहुत बड़ा झाड़ था, उसमें डाला और दो महीने बाद वो झाड़ में सड़ने लग गया.
मग तो दवा मारना चालू करतो.
हाँ, पर कहाँ से आप लाते हो कि वो खराब नहीं हो, कीड़े?
हाँ, तो हम क्या करते हैं?
हाँ, अच्छे रहते हैं, वो तैयार करते हैं.
पर वो झाड़ खा गए अगर अलग कीड़े आए तो.
नहीं. मैं देखो, अ, हमारे साले जी पुणे में रहते हैं, तो वो वहाँ के सो-
आणि साधारणतः बारा रुपये किलोनी कंपोस्ट मिळतो.
हा, बारा रुपये.
सुंदर.
कुठं?
आमच्या हेडगेवार हॉस्पिटलला.
माझा प्रश्न आहे, माझ्याकडे आता ओला कचऱ्यासाठी आम्ही कंपोस्ट बिन केलं, अभय स्मार्टचं पूर्ण तो युनिट घेतला. त्याच्यात मग काळ्या रंगाच्या अशा बारीक हुमण्या होत्या.
हो, आम्ही ते घरी केलंच नाही म्हणून मी विकतच आणतो.
तर त्या हुमण्या आता-
कारण तितकं होत नाही.
त्याला काढून टाकायचा हा एकच उपाय.
हा?
नाही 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 ते म्हटले की त्या राहू दे, स्मार्ट सरांना मी बोलवणार आहे. पण मी तुम्हाला सांगते, आता चार पाच महिने झाले, इतकं मस्त, म्हणजे अजून मी ते खत काढलं नाही पावसामुळे.
होतं. केलं तर
नाही नाही खताला आळ्या होऊ द्या, काही होऊ द्या, फक्त त्याला ड्रायनेस ठेवणं महत्वाचं सगळ्यात मध्ये. खताला कुठलाही ओला झालं की त्याच्यामध्ये आळ्याची मात्रा
आणि गुलाब म्हणजे शंभर गुलाब आणले होते.
मिनिमम त्याला वेट ठेवायचं गांडुळाला हे मिळालं पाहिजे.
आणि गुलाबाला मिसेस काय करायची, ते कांद्याचा पातोळा जमा करणं, केळीचे सालं जमा करणं, वाळवणं, ते जे प्रोसिजर होती ती सगळी केली, परंतु गुलाब काही टिकले नाही. मी एक रोगर मारतो, एक कॉमन रोगर जर मारलं आणि आता एक त्या दुकानदाराने तीनचं हे आणले कॉम्बिनेशन, ते मी दाख- दाखवतो तुम्हाला, तर ते मारतो.
डॉक्टर साहेब. दोन मिनिट सांगा.
इव्हन आपलं बायो एन्झाईम आहे ना, ते डायल्यूट करून जरी स्प्रे केलं तरी enough आहे.
आता को- कोणी कोणी बायो तयार केलंय सगळ्यांचं कोणाचं तयार झाले? आता माझं पण तयार झालं, दोन बॉटल माझ्या तयार झाल्या.
कसं बनवतात?
हा, आणि आता मी आपले जे ब- हे आहेत ब- आपले त्यांना सांगितलं ते ना की तुम्ही की तुम्ही व्हिडिओ आता आम्हाला असा बनवून पाठवा की त्या बायोएन्झाईमचा वापर कसा करायचा.
आप हे बघा, एक मिनिट हा. मोरताळे सरांचा एक अजून वेबिनार मॅडम घेत आहेत. ये सूची मिसेस केला इनका अभी ना इनरव्हील क्लब की तरफ से एक वेबिनार है. मोरताळे सर का अपने पास में वेबिनार हो गया है, तो इस बार के वेबिनार में आप लोग ज्वाइन करिए, बहुत अच्छी से समझ में आ जाएगा. जो क्वेश्चन है वो भी पूछते आएंगे. कितने तारीख को है?
चौदह तारीख को दोपहर में तीन बजे.
चलो.
तो आप क्या करिए, ग्रुप पे डालिए.
भी हो गया तो चलता है.
अपने ग्रुप पे ही आएगा ना?
हाँ। नहीं, मैं आपको लिंक डालूंगी हमारा.
ओवरऑल इंसेक्टिसाइड जैसा
नाही, एक मिनिट.
मैन्योर.
आणि हे हेडगेवारमध्ये चेस्ट फिजिशियन म्हणून काम करतात आणि आपल्या पर्यावरण गतिविधीचं काम करतात. त्यामध्ये आपल्या विभागाचे संघटक म्हणून काम करतात आणि त्यांच्या मला त्यांच्या याच्यामध्ये एक हरितगृह एक संकल्पना आहे, तर याच्या संदर्भात ते आपल्याला थोडक्यात पाच मिनिटात मार्गदर्शन करतील.
अर्ध्या लोकांनी ऐकलेलं आहे.
हां, तर ठीक आहे, जे नवीन लोक आहेत.
बेसिकली आपल्याला जल, जमीन, जानवर असं आपण जे म्हणतो, तर त्याच्यावरती काम करताना तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत शहरी भागामध्ये: प्लास्टिक, अं, पाणी आणि पेड, हे तीन गोष्टी. तर आपण पाहतो की घरी जो कचरा होतो तो प्लास्टिक आणि प्लास्टिक रिलेटेड आपण सगळ्या गोष्टी त्याचे दुष्परिणाम पाहतो. तर वेट आपल्या सगळ्या कचऱ्याचं सेग्रिगेशन करणं महत्त्वाचं आहे. घरातच जर सेग्रिगेशन करता आलं, वेगवेगळ्या बिन्स ठेवून त्याच्यामध्ये प्लास्टिक एका, नंतर ओला कचरा एकात आणि हे आणि ह्या सगळ्याचं ओला कचऱ्यापासून कंपोस्ट होतं. प्लास्टिकचं आपण अं, त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने विघटन करू शकतो किंवा त्याचे सरळ इकोब्रिक्स बनायचे रिकाम्या बाटलीमध्ये. मी आणलेले आहेत सोबत. तर, अशा पद्धतीने आपण सगळं प्लास्टिक एकत्र टाकू शकतो.
त्यांचे दोन बेंचेस तयार आहेत. मम्मीने माझ्या असे दोन बेंचेस बनवले
वा वा. तर मला असं वाटतं की आपल्या जेव्हा जेव्हा हे सकाळी आपण किचन गार्डनची भेट होती, प्रत्येकाने कमीत कमी एक तरी बाटली सगळ्यांनी आणावी. आपण या बाटल्या एकत्र करून काही संस्थांना किंवा काही समजा जसं आपल्या डोंगरामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांना काही
देव सरांचा एक आपण एक आयडिया करूया.
ओटा वगैरे.
एक मिनिट, एक मिनिट, त्यांचं हो त्यांचं हो द्या ना, त्यांचं हो द्या, त्यांचं पाच मिनिट हो द्या.
विटा- विटासारखं
माझ्याकडे पन्नास आहे.
घेऊन जाईल मी.
भरलेले आहेत.
घेऊन जाईल मी.
आम्ही हे तुम्हाला देऊ शकतो, म्हणजे हे बनवून.
बिलकुल बिलकुल हो. संकल्प वनराई म्हणून आपण सातारा डोंगरात डेव्हलप केलेली आठ एकर
प्रत्येकानेच तयार करा असं त्यांचं मत आहे.
हो ना.
हो, आठ एकर वरती ती संकल्प वनराई डेव्हलप झाली. तिथे आपण तुळशीच्या ह्याच्यासाठी याचं कंपाऊंड केलेलं आहे. दोन तीन झाडाभोवती ओटे तयार केले इकोब्रिक्स तिथे, जेणेकरून बसता येतं. दर रविवारी तिथं जवळपास पन्नास ते सत्तर लोक काम करतात.
दोन बेंचेस.
एक इथे सारानगरला एक बेंच आहे आणि एक एनवंतचे गार्डन आहे ना, तिथे बनवलं.
म्हणजे शहर
वि- विटेच्या ऐवजी हे जमिनीत गेलं प्लास्टिक की आपोआप ते मातीमध्ये मिक्स होऊन आपल्यापर्यंत येणार आज ना उद्या. आणि आज सगळ्यांना माहिती आहे की
त्याच्यावर काही सिमेंट वगैरे?
सिमेंट मिक्स टाकायचं, बाकी हे टाकायचं, विटेच्या ऐवजी हे वापरायचं.
हा, तेच म्हणते.
ह्याचं सिमेंटचं सिमेंटचं पाणी जरी करून टाकलं ह्याच्यामध्ये प्लास्टिकमध्ये.
इतकं घट्ट टाकायचं की दाबले तरी हे नाही झाले.
की हे नाही झाले पाहिजे. पाव किलोच्या वर प्लास्टिक होतं, पाव किलो म्हणजे साधारणतः एवढं प्लास्टिक.
दरवेळेस जेव्हा आपली किचन बाईट- हे भेट होईल ना, तेव्हा तेव्हा सरांसाठी त्या सगळ्यांनी
सहजच
इव्हन तुम्ही
जमा
हा.
कलेक्ट कशामुळे करता? तुम्ही कुठं आणून द्यायचे हे सांगा.
नाही, असं असं जे गेट टुगेदर होतं त्या निमित्ताने.
म्हणजे आता आपण आपण हा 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 ग्रुप आपला जे आहे ना, आपलं जे
आणि माझी जर चक्कर तिकडे होत असेल, तुम्ही चालता तिकडे.
हो, ते तर- ते तर उत्तमच
घेऊन यायचं ते.
आणि ते काही खराब होणार नाही, आत्ता नाही भेटले नेक्स्ट टाइम.
सरांचं आपण इंटे हे कमी करू.
हा.
म्हणजे तुम्हाला आता ना आपल्याकडे आप- आम्ही जिथे राहतो, सगळेजण जिथे राहतो, तिथे कॉमन एक हेडगेवारच्या मागे खूप मोठी गार्डन आहे, मा- लालबहादूर शास्त्री म्हणून, आणि ती खूपच मोठी आहे.
बरोबर.
तिथे पण आपण ना तिथे एक इकोबिक्सचा एक सेक्शन केलेलाच आहे, म्हणजे मनपाच्या याच्याने.
अच्छा.
तर ज्या लोकांना तिथे जमत असेल तिथे एक कोपरा करा, कोणीच तुमच्या उचलून नेत नाही. तिथे नेऊन ठेवून दिले आपल्या तर तुम्हाला खूप सोपं पडेल. त्या एरियामध्ये तसं करू. दुसरे आपल्यासोबत आज अं, सूर्यकांत जाधव सर आहेत, त्यांचा पारिजात नगरमध्ये जे लोक असतील, पारिजात नगरच्या गार्डनमध्ये यांचा खूप मोठा सहभाग आहे.
गोकुळ स्वीट.
गोकुळ स्वीटच्या
तिथे आपण गोकुळ स्वीटच्या मागे, तर तिथे पण आपण ठेवू शकतो. आपण काय करू, हे जे संकलन आहे ना त्याचं एक नॉर्मल तीन चार अजून स्पॉट करून टाकू. मग जितके ज्यांना पाहिजे बेंच करायचे, संकल्प बनवायला न्यायचं, तिथे काय करायचं ते तो तो पुढचं झालं.
म्हणजे त्या एरियात गेलं तर
मग याच्यामध्ये अजून ऍड करा, नारळाच्या शेंड्या पण जमा करायला चालू करा.
पहिले हे सुरू करू आपण. हा, शेंड्या तर आम्हाला खूप लागतात.
म्हणजे ज्याला ज्याला जमेल ना, ते नारळाच्या शेंड्या आम्हाला लागतात.
हो, आम्ही ठेवतो बाजूला त्या.
अरे आम्ही मंदिरांमधून घेतले सगळे.
हो ना, ते पण घेतात.
आम्हाला
तिला ह्या ह्या मंदिरामध्ये भीक भीक पडलेली असते.
इतक्या पोत्याच्या पोत्या शेंड्या जमतात.
मग त्या माणसाला सांगायचं भरून ठेव.
अरे
कचऱ्यात जातात.
नाही,
ठेवतात नाही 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 तुम्हाला सांगते,
बस तिथं बस, त्याच्यावर बस.
ते काही नाही करत, आपल्या-
नाही मनपाचे पण काही युनिट्स आहेत, ते शेंड्या त्याच्यात नेतात.
आपल्याला यावं लागतं.
आपण त्यांना सांगितलं तर आपल्या त्या बॅग्स मध्ये ठेवतात.
तर कोकोपीट बनवत असतील ते.
हो.
तर मी सुद्धा काय करतो, चतुर्थीला जो एक नारळवाला आहे ना, त्याला त्याच्याकडे एक गोणी घेऊन जातो.
त्याच्यासाठी.
म्हणजे मी या बऱ्याचशा कुंड्यामध्ये त्या नारळाच्या शेंड्या टाकल्या विटाच्या ऐवजी.
तर तुम्हाला एक सांगू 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 इच्छितो की नारळाच्या शेंड्याचा प्रयोग हा वी मध्ये केव्हा चालू झाला की आमच्या तिथे शास्त्रीनगरच्या बाजूला मारुती मंदिराचा तो नारळाच्या शेंड्या जाळून टाकायचा. त्याचा काय उपयोग करता येईल म्हणून तेव्हा आम्ही डिवायडरला झाडं लावायला सुरुवात केली होती. डिवायडरला आता काळी माती पडली, पण आधी सगळं ते छोटे अं, खुजे डिवायडर होते आणि सगळी अं, सिमेंटची डबल होती. तेव्हा आम्ही नारळाच्या शेंड्या आणि झाड लावणं सुरुवात केलं आणि त्याचं इतकं चांगलं हे मिळालं की नारळाच्या शेंड्यामध्ये सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स आहेत आणि नारळाची शेंडी दोन वर्ष डिग्रेड होत नाही साधारणतः. त्यामुळे दोन वर्ष पाणी धरून ठेवण्याची त्याची कॅपॅसिटी आहे. तर पाणी धरून ठेवणं आणि झाड वाढायला दोन वर्ष लागतात. एकदा दोन वर्ष झाली, मूळ एकदा धरून ठेवलं की मग त्या नारळाच्या शेंड्याचा एवढा उपयोग झाला आज की आम्ही नारळाच्या शेंड्या तिथे एकही आता जाळत नाही. ते फॉर एक्झाम्पल ते एक मंदिर होतं, अदरवाईज
तेव्हा सगळ्यांनी आता हे जे काही इको ब्रिक्स आहे किंवा नारळाच्या शेंड्या घेऊन येत जा. मी स्वतः माझ्या गाडीमध्ये घेऊन जातो.
हा, म्हणजे कोणाच तरी
मी जर का एखाद्या वेळेस अबसेंट असेल तर गणेशराव घेऊन जातो, पण ते आपण आता कलेक्शन चालू करूया.
ही चतुर्थीला भरपूर मिळते.
तर आता आता आपण समाज प्रश्न
सगळ्याला जर सांगितलं
वर्किंग
तरी झाडं लागतायत ते तिथे म- वालुज महानगरला झाडं लागतायत, तर तुम्ही काय करायचं, ज- जमून ठेवले ना त्यांना जिथे त्या ज्या एरियामध्ये असले तिथून त्या सगळ्या वस्तू त्या कलेक्ट करून घेतात. म्हणजे आता सर जसं आम्हाला पूर्ण वेळेस जीवामृत देतात तर जीवामृत कलेक्ट होतो, नारळाच्या शेंड्या कलेक्ट होतात. इवन तुमच्याकडे साध्या पिशव्यांमध्ये झाडं असतील साधी, म्हणजे आता आम्ही एक नवीन संकल्पना सुरू केली सकाळ सोबत, तर त्यांनी काय केलं माहितीये का, पावसाच्या दिवसांमध्ये इकडे तिकडे येणारी झाडे, म्हणजे ती झाडं नंतर उपटून खराब होतात, खराब जातात, तर त्या
हो, माझ्याकडे पण
जाऊन जातात.
शाळांमध्ये नियरली पंधरा वीस शाळांच्या पोरांनी आजूबाजूला फिरून फक्त साध्या पिशव्यांमध्ये झाडं दिली जमा करून आणि ती झाडं आता सगळी लावून झालं. ह्याचा फायदा काय होतो की आम्हाला तितकी झाडं आपल्याला विकत घ्यावी लागत नाही. आणि त्याच्यातलं बेस्ट म्हणजे आम्ही मूक बधीर करण मूक बधीर एका स्पेशल स्कूलमध्ये गेलो, त्या मुलांनी पन्नास आंब्याची झाडं दिली. तर ही अशी जी संकल्पना आहे त्याच्यात पण तुम्ही जिथे जास्त जमत असेल सहभागी होऊ शकता. आणि I would request, he garden आणि व्हिजिट्स आपण करतोच आहे, ज्यांना जमत असेल आठवड्यातून एक दिवस डेडिकेटेडली झाडं लावायला नक्की या. कारण कसं होतं माहितीये का, त्या टीमला पण खूप छान वाटतं. आणि ना आपण ही छोटी कुंड्यांमधली झाडापेक्षा आपल्याला सिटीमध्ये तेवढी झाडांची गरज पण आहे है ना.
जास्त.
तर एक तो पण संकल्पनामध्ये जो जेव्हा तुम्हाला जमत असेल आणि आपल्या एनर्जी प्रमाणे, असं काही नाहीये की तुम्हाला खूपच कामं करावी लागणार आहेत.
हो, नाही.
तर आठवड्यातला एक दिवस, महिन्यातला एक दिवस बर्थडेचा दिवस, तर त्या दिवशी जर का तुम्ही असलात ना तर त्यांना तेवढा सपोर्ट होऊन जातो.
आणि बर्थडेचा दिवस तर नक्की.
म्हणजे ती एक टीम ज्याला खूप सपोर्टची सध्या गरज आहे.
पण ते आम्हाला कळत नाही
आपण ग्रुप ग्रुपमध्ये टाकतो ना आपण.
ग्रुपवर असतं बरं.
आता आपण ऍक्टिव्हिटी टाकायला सुरू केलं आपल्या ग्रुपवर.
आणि आपण काय करू, ना, तर त्या basic group होतो.
एक व्हिजिटच्या ऐवजी एक प्लांटेशन असं करू. महिन्यात एक किचन गार्डन व्हिजिट आणि एक प्लांटेशन.
किचन गार्डनच्या ग्रुपवरती पण मेसेज येतात.
मेसेज मेसेज येतात त्यांचे, कमल वायसबचे मेसेज सगळीकडे असतात की अं, म्हणजे कुठे-
येतं येतं, मी टाकतो ना. उद्या उद्या कुठे उद्या कुठं आहे?
सहभागी होता येईल
मेडिसिनचे बॉक्सेस असतात, काय म्हणायचं त्याला?
थर्माकोल.
थर्माकोलचे.
थर्माकोलच्या बॉक्सेस मध्ये काही लोक झाडं लावतात, ते योग्य का अयोग्य?
नाही, सरांनी केलेलं आहे.
हा, नाही, योग्य.
का अयोग्य?
योग्य.
म्हणजे वाचवण्यासाठी, पर्यावरणामध्ये मातीत मिसळण्यापेक्षा ते वाचवण्यासाठी त्याचा वापर होत आहे.
वीस एक बॉक्स मध्ये माझ्याकडे अ, पालक हे सगळं लावलेलं आहे. हा, मी घरातला जो किचन वेस्ट आहे तो बॉक्समध्ये टाकतो, माती टाकतो, कोरडी पा म्हणजे व- पानं टाकतो शुष्क झालेली सगळी.
त्याच्यात म्हणजे बॉक्सेस मध्ये केमिकल वगैरे काही प्रॉब्लेम नाही?
नाही, माती ना मध्ये, त्याच्यामध्ये म- माती ना आपल्या, कारण मातीमुळे आपला डायरेक्ट संपर्क येत नाही.
माती टाकायची, सफिशियंट पाणी टाकायचं.
आपला संपर्क येत नाही मातीत.
सुद्धा मी थर्माकोलच्या याच्यामध्येच ठेवलेलं आहे.
मेडिकलचे- मेडिकलच्या बॉक्सेसला जर का तुम्हाला झाडांना नसेल वापरायचं तर त्याचा एक खूप छान यूज तुमच्या गाड्यांमध्ये पण होतो.
अच्छा, काय?
गाडीमध्ये जेव्हा आपण म्हणजे मी आता कुठेही जाते ना, एक छोटा बॉक्स जो असेल तो आपल्या गाडीमध्ये ठेवायचा, त्याच्यात आपण जितकं आपलं अन्न असेल किंवा म्हणजे पाणी थंड ठेवायचं असेल, चोवीस तास थंड पाणी तुम्हाला त्याच्यातून भेटत राहतं. त्याच्यात फक्त जर पाहिजे असेल तर थंड बाटल्या ठेवून द्या, नाहीतर मग बर्फ टाका.
बर्फ टाका.
आणि एवढासा बॉक्स जर का ठेवलं तर आपण जर का घरून टिफिन वगैरे नेत असेल, काहीच खराब होत नाही. हा यूज साठी तो बॉक्स, तो छोटा फ्रीज म्हणून खूप चांगला यूज
हो.
थर्मोस्टॅट म्हणून वापरतात.
थर्मोस्टॅट होतो.
नाही, हे सगळे ट्रान्सपोर्टला तेच वापरतो बऱ्यापैकी.
हा पूर्ण मेडिकल
आणि ते त्याचे क- जास्त वापर त्याचा फिश आणण्यासाठीच केला जातो. फिशमध्ये ते बर्फ आणि त्याच्यामध्ये ते बरंचसं बरंचसं फिशसाठी सुद्धा वापरतात ते.
आणि वॅक्सिन्स वगैरे आमचे जे येतात ना, ते थर्माकोलमध्येच येतात. हा.
मोठे मोठे बॉक्सेस जरा मिळू शकतील का त्या थर्माकोलचे आपल्याला? आमच्या मागे
आपल्या इथं मिळतात ना, आपल्या जो फिश मार्केट, एन सिक्सचं फिश मार्केट आहे ना, तिथं दररोज तिथं दररोज तुम्हाला मोठमोठे सुद्धा मिळतात. कारण दररोज फिश मार्केटमध्ये स्मशानभूमी, एन सिक्सची स्मशानभूमी बॅक साईडला फिश मार्केट आहे, त्यांचे बॉक्स ते बाहेर टाकले असतात. त्यांना ते सांगितलं की ते देतात आपल्याला कमी किमतीमध्ये. मोठमोठे बॉक्स असतात.
संबंध आलो फिश मार्केट.
मी जाता येता बघतो ना.
त्याच्यात अजून एक
हा, sir, N N six N six.
आपण रूम नर्सरी केलेले रोपं ठेवायचे.
इयन तिथं आणि मुकुंदवाडीच्या कॉर्नर.
बऱ्याचदा आपल्या
हो हो जिथं फिश मार्केट तिथं मिळतं.
तिथं एक आहे. फिश मार्केट आहे.
पाणी सफिशियंट लेवलचं खाली टाकलं तर आपोआप ते पाणी आठवडाभर पुरेल असं आहे.
ते हलके पण असतात खूप आणि असतात, चांगले तगडे असतात ते.
खूप हलके.
हे आता हे एक रिक्वेस्ट आहे
काय
N number of uses आहेत त्याचे.
कमीत कमी वीस तीस झाडं तरी बनवा म्हणजे आणि ती झाडं मोठ्या प्रकारची बनवा.
मी त्याच्यामध्ये कमळ लावलेले माझ्याकडं.
नाही काही जमत असेल ना, तर म्हणजे मला असं वाटतं की
त्याच्यात कमळ लावले.
त्याच्यात का?
त्याच्यात कमळ मेन मेन कपड टाकलं त्याच्यामध्ये आणि त्याच्यात कमळ लावले.
थोडं कमी लावलं.
नाही, ते हे पाणी निघत
तर बाकीची झाडं आपण सगळी
झाड असतं ते, खूप झाड असतं.
खजूर आलेलं आहे सुकून खजूर.
खजूर एक निंबाचं झाड असेल ते.
We for environment करते. तर उद्या सकाळी सहा वाजता ज्यांना ज्यांना जमेल, म्हणजे प्रत्येकाने यावं अशी इच्छा आहे. तर उईच्या ऍक्टिव्हिटीमध्ये ती पण ऍक्टिव्हिटी असते. दरवर्षी आपण तिथं स्वच्छता म्हणून
एक दिवस कर्णपुरेला यात्रेला आपण सकाळी सकाळी स्वच्छता दोन तास.
जागर म्हणून तिथे संस्थेतर्फे ते- सकाळी सहाला म्हणजे दोन्ही पण होतं, दर्शन पण होतं आणि स्वच्छता पण होतं. तर ती एक ऍक्टिव्हिटी आहे. परत आपण दरवर्षी काय करत असतो की एक गेट टुगेदर घेत असतो. तर अं, मागच्या दोन वर्षामध्ये ते झालेलं नाही. म्हणजे उईचे जेवढे असोसिएट मेंबर्स आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या फील्डमध्ये असतात, तर सगळ्यांना बोलून आपण एक गेट टुगेदर घेत असतो. तर ह्या वर्षी आपण कधी घ्यायचं ते?
हे माझं असं एक कल्पना आहे की यावेळेस दिवाळीच्या नंतर न घेता कोजागिरीच्या पहिल्या दिवशी आपण एक संध्याकाळच्या वेळेस एक आपल्यासोबत अ, कैलासजी म्हणून खूप सुंदर म्यु- एक चांगले म्युझिशियन अटॅच झालेले आहेत, तर त्यांच्याकडे पण त्यांनी गच्चीवरची बाग खूप छान केली आहे. आम्ही असा विचार करतोय की सगळ्यांना जर काही यायचं असेल तर आपण पंधरा तारखेला रात्री सा- आठ ते नऊ त्यांचा एक इन्स्ट्रुमेंटल प्रोग्राम घेऊ आणि त्याच्यासोबत एक छोटासा कोजागिरीचा प्रोग्राम होईल, गेट टुगेदर होईल. नाहीतरी आपण सगळे बाग लोकं आहोत, तर आपल्याला तसंच आवडेल.
नाही, बरोबर.
तर त्यांना मी रिक्वेस्ट केली. ॲक्च्युली is a professional, जे एका कार्यक्रमाचे म्हणजे तीन तासाच्या ऑर्केस्ट्राचे खूप चांगलं चार्ज करतात.
हजार घेतात.
पन्नास हजार रुपये मिनिमम असतो त्यांचा चार्ज.
एक तास कार्यक्रम देणार म्हणजे मग
त्यांचा कार्यक्रम आपण आणि त्यांनी कमिट केलंय.
आपला खूप छान झाला होता कार्यक्रम.
कार्यक्रम आपल्या होतोच. तर त्या आराधना नावाचा जो प्रोग्राम आहे त्याच्यात आपण हा प्रोग्राम घेणार आहोत.
आपण ते करतच
तर पंधरा नाही तर सतरा, आता दोन पैकी एक, आणि तो पूर्ण मेसेज मी प्रॉपर ग्रुपवर टाकते, तर तुम्ही त्याच्या फॅमिली सोबत या.
कोजागिरीच्या.
कोजागिरी.
कोजागिरीच्या.
परिकल्पना अशी आहे की पर्यावरणासाठी लोकांना जागृत करणे आणि त्यांना बेसिकली नवीन नवीन बेसिक रूट कॉजेसवर एनरोल करणे. तर त्याच्यात आम्ही टीचर्सला इन्व्हाइट करतोय. तुमच्या ओळखीचे जे टीचर्स असतील किंवा interest तर दिवसभराचा एक एस आय पी, आता त्याचा वेन्यू आणि ते ठरेल.
नाही, हे पण चालतील ना, नागरिक पण चालतील त्याला काय नाही.
S I P
social internship programme म्हणजे आपलं स- म्हणजे आपल्या जाणीव जागृती प्रोग्राम आहे तो, म्हणजे पर्यावरणाची नाही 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 पर- पर्या म्हणजे पर्यावरणाची हा, एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंट पर्यावरणाशी रिलेटेड आहे.
प्लानच आहे.
आणि ही एक अ, म्हणजे नॅशनल लेवलची.
खरीच इन्व्हेस्टमेंटच आहे ती आपली.
म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या मुलांना घेऊन आले तरी खूप चा- त्याचा हे होईल. आपण त्याच्या बाहेरचे व्यक्ती येणार आपल्याला सांगायला आणि ते सगळं जल, जमीन आणि जंगल याच्या संदर्भात आणि पर्यावरणाच्या संदर्भात आपण आपण कर नियोजन चालू आहे वीस
येणार आहेत पण ते अंदाज?
आता नियोजन आठ- आ- हेच प्रॉब्लेम आहे की तीन सलग प्रोग्राम
मला काय वाटतं की हे सगळे लोक जे कन्सिस्टंट आहेत त्यांनाच लीडर करावं आणि मग हे त्यांचे अ, हे बनवतील,
हा.
आता सध्या
जेणेकरून बॅचेस तयार होतील आणि अ, हे न्यूक्लिअर रिएक्शन सारखं होईल शेवटपर्यंत.
बॉन्साई बॉन्साई वर्कशॉप के लिए तो सीरियस प्लानिंग लगेगा बहुत ज्यादा, क्योंकि हमको पुणे से अगर उनको बुलाना है तो we need to, मतलब you know हम किसी को अगर वॉलेंटियरी वर्क के लिए भी बुला रहे हैं तो उनका
जाना आना.
नाही, हे घेतो मी. हे ते खाली.
इकडचं मागचं गेट. हा, हे घ्या, पुढचं घे.
चला चला चला, मी घेतो.
नाही, थोडं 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 तुम्ही चला चला, खाली या, सगळे हॉलमध्ये या.
चला.
आता नको. काय होतं मग सगळे मग नंतर यायचं. ओळख झाली तुमची आता. कधी येऊन बघायचं, निवांत बघायचं, विचारायचं.
एका लिटरला टू एम एल. हे कोणते पहा.
हे ना धनवान ट्वेंटी, धनवान ट्वेंटी.
एक एकच एकच टाकतात.
आणि एका लिटरला टू एम एल.
धनवान कसं? हा.
आणि हे अमेज एका लिटरला टू एम एल, हे दोन असे मिक्स, त्याच्यातच मिक्स करायचे.
बरं. एका लिटर, हा, दोन.
आणि तिसरं हे दिलंय, हे जे आहे ते दहा ग्राम, ते दोन दोन आणि हे दहा एका लिटरला.
फॉस्फेट.
पाच लिटरचा असेल तर त्या
फॉस्फेटचा प्रकार आहे, फॉस्फेट सारखं आहे ते.
तर हेनी हेल्दी झाले, पण मी हे दोनदा मारलं ना तेव्हापासून हे एकदम इतके फ्लावर्स यायला लागले आणि हेल्दी झाले.
आपलं N N P N P N P K जे आहे ना, नाही, एकोणीस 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 ते खत आहे ते. हां, एन एन पी के ते एन पी के ते एकोणीस एकोणीस खत. हां, त्याच्या पुढे केलं तर एन पी के मला माहिती आहे, एन पी के आहे ते.
आणि हे
हां, पाण्यात हो, चालेल चालेल.
अमिनो ॲसिड आहे.
बरं, टाकतो टाकतो.
आणि चाळीस.
त्यांनी आयाम केलेलं आहे.
अजून घेऊन या. या.